सभापती महोदय, धन्यवाद. पृष्ठ क्रमांक बेचाळीस, चौसष्ट आणि पासष्ट बाबत मी बोलणार आहे. राज्यात सर्वात जास्त तरतुदीचा विभाग म्हणजे शालेय शिक्षण विभाग आहे. पुरवणी मागण्यामध्ये मात्र त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष या ठिकाणी झालेलं दिसत आहे. माझा पहिला विषय जो होता त्याबद्दल आता थोड्या वेळापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भात निर्णय घेतला आणि त्यामुळे जवळजवळ साठ हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी महाराष्ट्रामधले त्या सर्व कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळण्याचं चिन्ह हे निश्चितपणे आता दिसू यायला लागलेलं आहे. त्यांनी हे सत्र संपण्याच्या पूर्वी या संदर्भात निर्णय घेण्याच्या बाबत सगळ्यांना आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे मी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो. दुसरा विषय जो आहे तो आर टी दोन हजार नऊ या राष्ट्रीय कायद्यातील कलम बाराप्रमाणे दुर्बल व वंचित संवर्गातील बालकांसाठी पंचवीस टक्के जागा सर्व अभ्यासक्रमांच्या शाळांमध्ये रिक्त ठेवण्याची तरतूद आहे, आरक्षित ठेवण्याची तरतूद आहे. त्याबद्दल अशा शाळांना राज्य शासनाच्या विद्यार्थ्यावर दरडोई खर्चा इतकी रक्कम हे प्रतिपूर्तीच्या स्वरूपामध्ये देणं बंधनकारक आहे. या वर्षाची एकूण तरतूद आणि शासन ज्या विद्यार्थ्यांच्यावर खर्च करते त्याचा विचार केला तर आर टी अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम ही पंचावन्न हजार तीनशे तेहतीस असावयास हवी, परंतु दोन हजार अकरामध्ये ठरवण्यात आलेली सतराशे साठ प्रमाणे प्रतिपूर्ती मंजूर करण्यात येते. याशिवाय मागील पाच ते सहा वर्षापासून प्रतिपूर्तीची रक्कम ही प्रलंबित असल्यामुळे ती रक्कम जवळजवळ दोन हजार पाचशे कोटीहून अधिक असल्याचे असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे कुठलेही शुल्क मिळून न देणाऱ्या या दुर्बल तसेच वंचित घटकातील बालकांचे प्रवेश शाळांना नकोसे झाले आहेत. त्यांच्याकडे पाहण्याचा सहानुभूतीचा दृष्टिकोन बदलत असून त्यामुळे या विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. ही चिंतनीय स्थिती विचारात घेऊन शासनाने तातडीने सगळी जुनी देयके अदा करण्यासाठी तरतूद करावी.
अर्धा तास चर्चा आणि अकरा वाजता सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव.
दोन हजार चारपासून शाळांना वेतनेतर अनुदान देण्याचे जवळजवळ थांबले आहे.
सगळ्या संलग्नित राहिलेल्या.
माध्यमिक शाळा संहितेमध्ये नमूद केल्याप्रमाणे वेतनेतर अनुदान पाचशे ते हजार विद्यार्थ्यांमागे शाळेला पस्तीस ते चाळीस लाख प्राप्त होणे आवश्यक असताना किंवा इमारत भाडे या व्यतिरिक्त रुपये दहा लाख रुपये मिळणं आवश्यक असताना या शाळांना एक ते तीन लाख रुपयाच्या पलीकडे हे वेतनेतर अनुदान दिल्या जात नाही. त्यामुळे या शाळांची स्थिती अत्यंत वाईट स्थितीमध्ये आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना तर कुठल्याही प्रकारचं अनुदान त्या ठिकाणी दिलं जात नाही. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत प्रत्येक माध्यमिक शाळांच्या शिपायांची पदे मंजूर केल्या जात होती.
या तारखेच्या नंतर मात्र शिपायाची पदं ही मंजूर केल्या जात नाही. त्याच्याऐवजी त्या ठिकाणी साडेसात हजार, पाच हजार किंवा दहा हजार अशा प्रकारे ज्या ठिकाणी शाळा माध्यमिक शाळा आहे त्याचं स्वरूप लक्षात घेऊन त्या ठिकाणी मानधन देण्याची तरतूद आहे. ते मानधनसुद्धा दिल्या गेलेलं नाही. ज्या ज्या संस्थांनी अशा प्रकारचा प्रयोग केला आणि हे बाह्य संस्थांकडून, ज्याला आउटसोर्सिंग म्हणतोय आपण, अशा या संस्थांकडून घेतलेल्या या शिपायांचं जे वेतन आहे ते देण्याकरता सुद्धा कोणत्याही प्रकारची रक्कम दिल्या गेली नाही. हा शिपाई जवळजवळ एक्केचाळीस प्रकारची कामं या शाळेमध्ये करतो. म्हणून याच्यापूर्वी वर्ग कितीही असो चार शिपायांचे पदं हे दिल्या जात होती, कारण कामाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात आहे. शाळेंची झाडलोट करण्यापासून तर सगळ्या प्रकारची कामं हा शिपाई करतो, म्हणून पूर्ववत ही पदं निर्माण होण्याची आवश्यकता आहे. पोर्टलद्वारे शिक्षकांच्या भरतीची कार्यपद्धती दोन हजार सतरापासून आता सध्या राज्यामध्ये सुरू आहे. या पोर्टलच्यामुळे खरं पाहिलं तर महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती अधिनियम हा जो कायदा आहे महाराष्ट्र शासनाचा, त्याच्या अंतर्गत अश ही सगळी संस्थांना या नोकर भरतीचा अधिकार आहे. या संस्थेचा अधिकार हा राज्य शासनाने त्या अधिनियमामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल न करता हे लागू केलेला आहे. या संदर्भातला ऑर्डिनन्स मागे काढला होता, पण त्या ऑर्डिनन्सच्या आधारे बिल तयार करण्यात आलेलं नाही किंवा त्याच्या संदर्भातला सुधारणाही केल्या गेलेली नाही.
एल ओ पी एल ओ पीचं नाव आहे ना त्याच्यात?
त्यामुळे या, या शाळांच्या बाबतीत मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोयीची परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण तिथे पोर्टलच्याद्वारे शिक्षक मिळत नाहीत.
एल ओ पीचं नाव आहे ना त्या ह्याच्यात मोशनमध्ये? ते त्यांना सांगा.
त्यामुळे गेल्या चार ते पाच वर्षापासून दोन हजार सतरापासूनच खरं पाहिलं तर याचा मोठा बॅकलॉग निर्माण झालेला आहे. म्हणून पोर्टलद्वारे ही जी भरती होते आहे ती भरती ही थांबवावी आणि मॅनेजमेंटचा कायद्यामध्ये असलेला जो अधिकार आहे तो रिस्टोअर करावा. बरेच विषय आहेत आता.
नाही, परंतु आता आपल्याला सगळी एकंदरीत पाहता मंत्री महोदय सगळे थांबलेले आहेत.
बरं, ठीक आहे, मी धन्यवाद.
तर एकच मिनिट, एकच मिनिट.
महोदय.
एक चंद्रकांत दादांचं एक लाय वन लाईन बिल आहे, आपण ते मोशन.